पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, ॲडिशनल अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज गावामध्ये येणाऱ्या गणेश उत्सव, ईद ए मिलाद, नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेश विसर्जन मार्ग दीपक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, गारे कोपरा, कुंभोज बस स्टँड परिसरातून हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने, उपनिरीक्षक विनोद पिलाने यांच्यामार्फत रूट मार्च काढण्यात आला. यावेळी प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांना मंडळाच्या स्टेजजवळ एक कॅमेरा गावासाठी असे सांगण्यात आले. रूट मार्च झाल्यानंतर डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील बस स्टँड चौकात उत्सवादरम्यान दंगल घडली तर ती दंगल नियंत्रणात कशी आणायची याचे प्रात्यक्षिक सादर करून दाखवण्यात आले. तसेच उत्सवाच्या दरम्यान आग लागली तर ती कशी विझवाय विझवायची यासाठी शरद साखर कारखान्याचा अग्निशामक बंब मागवण्यात आला होता. दंगलीदरम्यान पेशंटला हॉस्पिटल नेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कुंभोजची एकशे आठ रुग्णवाहिका मागवण्यात आली होती. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब डोने, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भारत जमने, सदानंद महापुरे, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा समावेश जास्त दिसून येत होता. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
पोलीस निरीक्षक शरद मेमाने, हातकणंगले. आज कुंभोज गावामध्ये माननीय पोलीस अधीक्षक Yogesh Kumar Gupta sir, additional S P sir Annabhau Annasaheb Jadhav sir आणि S D P O Amol Thakur sir यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज गावामध्ये दंगा काबू योजना, आगामी गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, ईद ए मिलाद याच्या संदर्भात आज दंगा काबू योजना घेण्यात आलेली होती. R C B platoon Kolhapur यांचे प्लाटून, पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार तसेच अधिकारी यांच्या संयुक्त दंगा काबू योजना केलेली आहे. गावामध्ये गणपतीची जी काही मिरवणूक मार्ग आहे तो मिरवणूक मार्ग आणि येणाऱ्या ईद ए मिलाद आणि इतर नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने रूट मार्चसुद्धा घेण्यात आलेला आहे. गावामध्ये शांतता अबाधित राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्व गावातील नागरिकांना मी आवाहन करतो. तसेच येणारे सण उत्सव आनंदात साजरे करावे अशी सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.